नमस्कार, Advika's kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांती स्पेशल तीळ गुळाची वडी पाहणार आहे. खुसखुशीत मऊ अशी खुसखुशीत ह्या वड्या होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी वाटीचे प्रमाण सांगते आणि तुम्हाला ग्रॅमचेही प्रमाण सांगते. एक वाटी तीळ घेतलेला आहे, त्याच वाटीने आपण दुसरी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे, थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि एक 2 चमचे वेलची पावडर आणि एक 2-3 चमचे तूप घ्यायचे आपल्याला, साजूक तूप. आपल्याला सुरुवातीला पॅन गरम करून आपल्याला सर्व हे शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे. लो टू मीडियम हीटवरती आपल्याला सर्व शेंगदाणे भाजून घ्यायचे. हाय फ्लेमवरती भाजलं ना तर ते बाहेरून लगेच करपतात आणि आतून तसेच कच्चे राहतात, त्यामुळे वडीचा असा वेगळाच कडवट असा वास येतो नंतर नंतर. त्यामुळे आपल्याला हे लो फ्लेमवरती सर्व शेंगदाणे आपले भाजून घ्यायचे. आपले शेंगदाणे इथं भाजून झालेले आहेत. नंतर आपल्याला सर्व तीळ इथं भाजून घ्यायचे. तीळही छान असे चटचट वाजेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे, जास्त करपवायचे नाहीत. आधी अगदी एक थोडाच वेळ आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचे. आपले तीळ इथं छान असे भाजून झालेले आहेत. इथे शेंगदाणे आपले भाजलेले होते, ते सर्व त्याचे सालं काढून मी छान असं ते पाकडून घेतलेलं आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ते एक जाडसर वाटून घ्यायचं आहे. नंतर त्याच मिक्सरमध्ये आपल्याला तीळ आपलं थोडंसं वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही वाटायचं. आता आपण गूळ आपला वितळवून घेतोय, त्याच्यासाठी एक 2-3 चमचे तूप टाकलेलं आहे मी पॅनमध्ये. तूप चांगलं वितळलं की त्याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचं आहे. इथे मी ग्रॅमचं प्रमाण सांगते. जर आपण 100 ग्रॅम तीळ घेतले तर 150 ग्रॅम गूळ घ्यायचा आणि 50 ग्रॅम शेंगदाणे घ्यायचे, असं हे ग्रॅमचं प्रमाण आहे. ह्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता या प्रमाणाने आणि वाटीच्या प्रमाणानेही घेऊ शकता. मस्त अशी गोड होते. आपल्याला ह्याच्यामध्ये गुळामध्ये 2 चमचे पाणी सोडून घ्यायचं आहे आणि सर्व एकजीव करून असं सतत हलवत आहे ना, सर्व गूळ आपला पातळ करून घ्यायचं आहे. गुळाला चांगल्या अशा बुडबुड्या आल्या ना तर आपण त्याच्यामध्ये समजायचं की बाबा व्यवस्थित हा गूळ तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये एक 2 चमचे वेलची पावडर टाकून घ्यायची आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. नंतर हे बारीक केलेले शेंगदाण्याचं कूट टाकायचं, नंतर बारीक केलेलं तीळ टाकायचं.
हे सर्व मिक्स करून घ्यायचं. इथं आपण जास्त वेळ लावायचं नाही, एकदम फास्टमध्ये सर्व मिक्स करून घ्यायचं, कारण गूळ आपला थंड झाला की एकदम कडक होतो. त्याच्यामुळे आपण हे फास्टमध्ये हे सर्व मिक्स त्याच्यामध्ये करून एकजीव करून घ्यायचं. साईडला एका ताटाला आपण तूप लावून घ्यायचं आहे सगळीकडून असं, आणि त्याच्यामध्ये सर्व हे आपलं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आणि वाटीच्या साहाय्याने आपल्याला अशी ही वडी अशी थापून घ्यायची, कारण गरम असल्यावरच आपल्याला ही वडी अशी थापता येते. थंड झाले की ती एकदम कडक होते ना, त्यामुळे वडी आपल्याला ही छान अशी थापून घ्यायची. वरून काजू बदाम पिस्त्याचे काप टाकायचे आणि थोड्या वेळाने त्याला आपण वडीचा शेप देऊन कट करून घ्यायच्या वड्या. पाहू शकता आपल्या इथं वड्या कट करून तयार झालेल्या आहेत. थंड झाल्यावरती मी या कट केल्या होत्या. तयार आहे आपली इथं तिळगुळाची वडी. या मकर संक्रांतीला नक्की ट्राय करा. एकदम खुसखुशीत आणि मऊ अशी होते ही वडी. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा. असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Advika's kitchen या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.